नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यावरील झालेले अतिक्रमण काढीत हिरवे रंग देत करण्यात आलेले विद्रुपीकरण थांबून तातडीने कारवाई करावी यासाठी मालेगावातील सजग व सतर्क दुर्गप्रेमीकडून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय आशिषजी शेलार साहेब, पर्यटन मंत्री व माननीय केकान साहेब, अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले की यावेळी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात मालेगाव शहरातील दुर्गप्रेमी समस्त सामाजिक, धार्मिक संघटना, संस्था व राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आई सप्तशृंगी शक्ती दे, भुईकोट किल्ल्याला मुक्ती दे, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, भुईकोट किल्ला के सन्मान मालेगाव मैदान में अशा घोषणा देण्यात आल्या.
सरदार नारायण शंकराचा.
आपल्या संतप्तपणाची भावना आज आपण व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. मागील काही दिवसाआधी मालेगावचा ऐतिहासिक असा भुईकोट किल्ला, ज्या किल्ल्याने कधी काळी छातीचा कोट करत हिंदवी स्वराज्याची शोभा वाढवली होती, ज्या भुईकोट किल्ल्याने इंग्रजांशी वैमनस्य स्वीकारत भगव्याची शान ही अबाधित राखली होती, त्या भुईकोट किल्ल्यावर काही अज्ञात समाजकंटकांकडून वेगवेगळ्या रंगांची लेपापोती करून
हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. सरदार नारायण शंकर राजे बहादरांचं, सरदार नारायण शंकर राजे बहादरांचं. आई सप्तशृंगी शक्ती दे, आई सप्तशृंगी शक्ती दे, आई सप्तशृंगी शक्ती दे.